हाय मित्रांनो, तुम्ही तर ऐकलंच असाल चुलीवरली भाकर गोलगर भूमी ताई आणि हे आपले नेरू ठोके, याला म्हणतात नेरू ठोके. तुम्हाला काय कसं वाटतं गाणं? माझ्या गाण्यामध्ये काम करून कसं वाटतं? तर गाणं कोणतं आहे?
आदिवासी सॉंग.
आणि भूमिताई तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान.
तर मित्रांनो चला चला तुम्ही चला चला पटापट. आणि आमचे लाडके मित्र सगळे बघा कसा आहे दिलीप दादा, खूपच त्यांनी आज मला मेहनत दिलेली आहे. त्याचे आर्टिका भाड्यावर जात होती ती सुद्धा घेऊन आलेला आहे. वेसू साहेबाचा तर नेहमीच सपोर्ट असतो. आणि हे दादा तर आमचे खूपच स्टेटस लावले जातात सर्व सॉंगचे. आणि हा माझा मित्र कायमचाच मला सपोर्ट करत असतो. आणि तुम्हाला ए ताई इकडे बघा, हे एक नवीन गाण्यामध्ये घेतलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल गाण्यामध्ये ऍक्टिंग करायला तर मला फोन करा. चला तुम्हाला दाखवतो मुली. तर बघा तिकडे भरपूर आहेत, पंधरा वीस जण मुली आहेत. आणि इकडे सगळे भरपूर आहेत. ए कमलेश काकड, कमलेश काकड कसं माझ्या गाण्यामध्ये ऍक्टिंग करून वाटतं?
काय मस्त, एक नंबर.
नकुल कसं वाटतं?
मस्त मस्त, एक नंबर सॉन्ग आहे आणि लवकरच रिलीज होत आहे, तर जरूर बघा.
Thank you.
सपोर्ट करा.
आणि कोणत्या चॅनलवर येणार आहे?
अं, Sai dhangada या चॅनेलला येणार आहे, तर जरूर बघा.
आणि नाही नकुलला माहित नाही, jayendra Dhanagda चॅनलवर.
हा ब्लॉग येईल. हा, jayendra Dhanagda या चॅनलला येणार आहे, तर हे जरूर बघा.
नाही, जय- जयंत धांगड्यावर येईल आहे. आम्हाला वाटलं का नकुल घाटाच्यावर येईल.
तर काय तुला कसं वाटलं उंबराच्या ढोलीत घुबड बसवायचं का नाही?
एकदम छान झालंय. मस्त सॉन्ग आहे.
ए दादा, उंबराचे ढोलीत घुबड बसत आहे, जवरलाच बसत आहे, इकडे बसलाच नाही.
तिकडेच उंबर आहे.
उंबर आपले
आणि मुलींची थोडीशी माती घेतो. तुम्हाला आज कसं वाटलं माझ्या गाण्यामध्ये काम करून?
एकदम मस्त छान वाटलं.
आणि तुम्हाला भरपूर असं काम भेटेल नक्कीच, येत राहा, मी बोलवत जाल, येणार ना नक्कीच?
हो, येणार.
चला thank you. चला लवकर लवकर तुम्हाला दाखवत आहे, लवकर लवकर पटापट. आणि यांच्याकडून थोडी माती घेऊ. दामिनी इकडे, ही दामिनी बघा, दामिनीला काही बोलता नाही येत जास्त, तर लाजत आहे. तुम्हाला माझ्या गाण्यामध्ये काम करून कसं वाटलं? तर thank you. तुम्हाला सर्वांना मी बोलवणार ना नेक्स्ट टाइम, तर येणार ना?
हो.
चला thank you.
दादा, तुझ्याकडे आहे ना मोबाईल?
हाय मित्रांनो, माझ्या शूटिंगला भरपूर आलेले आहे माणसं बघा तुम्ही. आणि हे बघा सगळे सर वगैरे आलेले आहे, नकुलभाई पण आहे आणि आपले कल्पे धांगडा इकडे बघा. तर भावेश हाय, वैभव आहे. आणि हे बघा इकडे चालू आहे आमचे सगळे राजेश बोरसे सर वगैरे आलेले आहेत, ते सर आहे डायरेक्शन देण्यासाठी आलेले आहेत, मुकेश मडवी साहेब आणि हे आपले दादा आहेत आणि अंकुश दादा.
ए जयंत दादा, तुझी हिरोईन कुठे गेली? हिरोईन?
माझी हिरोईन तिकडे भूमिताई बसलेली आहे. आणि आपले कॅमेरामॅन जे के जे के जे के कॅमेरामॅन बघा, जे के बरो. आणि नील दादा thank you. आणि बघा इकडे मुलींचा डान्स चालू आहे ना, आता उडी मारत आहे तर कमलेश कागड आणि भूमी, ते बघा भूमी. आणि हा आपला सर्वांना तर माहिती आहे फेमस आणि गोल गोल भाकर चुलीवरली. आणि हे निरुडोकी.
चलो मित्रांनो, आणि तुमच्या सोबत येत आहे jayendra Dhanagda. तर मित्रांनो, तुम्हाला लवकरच गाणं पाहायला भेटणार आहे jayendra Dhanagda या चॅनलवर. चला बाय.
ओके.